श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, sonam lifestyle या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. दत्त जयंती पुढील महिन्यात म्हणजेच चार डिसेंबर गुरुवार रोजी येत आहे. या दत्त जयंती निमित्ताने गुरुचरित्र पारायण किंवा अनेक ग्रंथाचे व मंत्राचे पठण भक्त करतात. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची सेवा दत्त जयंतीच्या निमित्ताने केली जाते. याचे देखील पूर्ण फळ भक्तांना मिळते असे म्हणतात. त्यामुळे पाहूया दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामींची कोणती आणि कशी सेवा करावी. स्वामी समर्थ महाराज देखील दत्तगुरूचे रूप मानले जाते. त्यामुळेच स्वामींना देखील गुरुवार समर्पित आहे. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची प्रथा आहे. अनेक ठिकाणी स्वामी भक्त या काळात विविध प्रकारची स्वामी सेवा मनोभावे करतात. या सेवेचे शुभ फळ निश्चित मिळते असे स्वामी भक्त आपल्या अनुभवावरून सांगतात. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी तुम्ही दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामींची सेवा अवश्य करावी असे सांगितले जाते. मात्र ही सेवा करताना काही नियमाचे पालन करावे लागते. शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत स्वामी सेवा केल्यास स्वामी प्रसन्न होतात. तुमची निर्मळ भक्ती आणि मनातील भाव इतकेच स्वामींना हवे असते. त्यामुळे पूर्ण समर्पणाने, विश्वासाने व श्रद्धेने भक्तांनी या काळात स्वामी सेवा करावी. पाहूयात काय आहेत या सेवेचे नियम व कशी करावी अकरा दिवसांची स्वामी सेवा. अवघ्या काही दिवसातच दत्त जयंती येत आहे. या निमित्ताने स्वामीची सेवा केली तर त्याचे विशेष फळ मिळू शकते असे सांगितले जाते. आता ही सेवा करायची कशी किंवा कोणती सेवा करावी हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर स्वामींच्या विविध सेवा आज आपण पाहूयात. दत्त जयंतीचा अकरा दिवस आधीपासून तुम्ही हे सेवा करू शकता. स्वामी सेवा तुम्हाला अकरा दिवसाची करायची आहे. यामध्ये तुम्ही अकरा दिवसांची अकरा माळ स्वामी जप करायची सेवा करू शकता. त्यानंतर अकरा दिवस नियमित अकरा तारक मंत्र म्हणण्याची सेवा तुम्ही करू शकता. सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी मानली जाणारी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. दत्त जयंतीला या पारायणाचे उद्यापन यावे अशा प्रकारे तुम्ही अकरा दिवसाचे नियोजन करून नियमित स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायाचे पारायण एका बैठकीत करावे. हे पारायण रोज अकरा दिवस करावे.
तुम्हाला दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय करायचे असेल तर त्याचे काही नियम आहेत, ते आपण पाळावेत. पाहूयात कोणत्या प्रकारची सेवा जर तुम्ही संकल्प घेऊन करत असाल तर नियम हे पाळावे लागतात. नियमाचे पालन करून केलेली सेवा ही संपूर्ण मानली जाते आणि त्याचे फळ हे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मिळते असे मानतात. स्वामी सेवा अकरा दिवसाची करताना आपल्याला सकाळी लवकर उठावे लागते. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून सेवेला बसावे. जिथे आपण पूजा करणार ती जागा स्वच्छ असावी. त्यानंतर प्रथम दिवशी संकल्प घेऊनच मगच सेवा सुरू करावी. प्रथम दिवशी तुम्ही ज्यावेळी सेवेला सुरुवात केली त्यानंतर पूर्ण अकरा दिवस त्याचवेळी सेवा करावी. अकरा दिवस तुम्ही सात्विक भोजन करावे. सेवा करताना कायम आसनावर बसावे. या काळात मुखातून चांगले शब्द काढावेत. कर्म आणि आचरण चांगले ठेवावे. संध्याकाळी सेवा करणार असाल तरी देखील सायंकाळी पुन्हा स्नान करूनच सेवेला बसावे. अकरा दिवस हे नियम नियमित पाळावे व शेवटच्या म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी मठात किंवा दत्त मंदिरात जाऊन आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करावे.
दत्त जयंतीचा काळ अत्यंत शक्तिशाली मानला जातो. या अकरा दिवसात केलेला जप, मंत्र आणि पारायण मन, घर आणि आयुष्याला सकारात्मक ऊर्जा देतो. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.